LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मिरजेतील हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्ग्यासमोर आज विठू माऊलीची दिंडी. हिंदू मुस्लिम ऐक्याचे जिवंत प्रतीक मानल्या जाणाऱ्या मिरजेतील हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्ग्यासमोर आज विठ्ठल भक्तांची दिंडी उत्स्फूर्तपणे दाखल झाली. विठू माऊलीच्या गजरात भाविकांनी टाळ मृदुंगाच्या निनादात नृत्य करत दर्ग्यासमोर वारी काढली. या दिंडीमुळे दर्गाह परिसर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. एकाच ठिकाणी दोन धर्मीय समाजाचे प्रतिनिधी एकत्र येऊन परस्पर स्नेह व बंधुभावाचे दर्शन घडवत असल्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.